मी आलो आहे मित्रासोबत निसर्गरम्य वातावरणामध्ये ट्रेकिंगला, पण ते कुठं त्यासाठी माझा पूर्ण व्लॉग बघा. रात्रीचे 8 वाजले होते. मी बॅग घेऊन घराबाहेर पडलो. इशीमध्ये सोनू बॉस इर्टिगा घेऊन तयार होते. रात्री 8:15ला आमच्या प्रवासाला झाली सुरुवात. 8 दिवसापासून प्लॅनिंग चालू होतं, आज जाऊ उद्या जाऊ, पण आज मात्र आम्ही प्रत्यक्षात निघालो. 3 तास सलग प्रवास चालू होता. रात्रीचे 11:15 वाजले. आम्ही सर्वजण एका हॉटेलवर जेवणासाठी थांबलो. आदर्श आणि विनायकने लय अभ्यास करून मेनू निवडला. सर्वांनी व्हेजचीच ऑर्डर दिली होती. गप्पा गोष्टी करत आमच्या मस्तपैकी सर्वांचं जेवण चालू होतं. आम्ही जेवण करून बाहेर पडलो. हॉटेलच्या बाहेर हा आदर्श बघा, इतका क्रिकेट वेडा आहे, एकटाच बॉलिंग टाकतोय. असो, आमचा प्रवास पुन्हा सुरू झाला. एका पंपावर आम्ही CNG भरण्यासाठी थांबलो. इथं CNG भरला आणि परत पुढे निघालो. रात्रीचे 1 वाजले होते. आता इथून पुढं भरपूर अंतर पार करायचं होतं. सलग 4 तास गाडी सुसाट वेगाने आम्ही पुढे आणली. पहाटेचे 5 वाजले. वातावरणामध्ये अगदी थंड थंड वातावरण होतं. आम्ही इथे एका छोट्या हॉटेलवर थांबलो चहा घेण्यासाठी. बाकीचे गाडीमध्ये झोपले होते, त्यामुळे मी आणि सोनू बॉसने चहा घेतला. हे बघा किती भयंकर धुकं आहे. चहा घेऊन पुढे निघालो. पुढे आल्यावर इतकं जबरदस्त धुकं होतं, पुढचं काहीच दिसायला तयार नव्हतं. आमची गाडी ढगातून पुढे जात होती असं आम्हाला वाटत होतं आणि तसंच होतं. कसं बसं धुक्यातून वाट काढत आम्ही पुढे आलो. सकाळी 7 वाजता आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलो. एका लॉजवर थांबलो. ब्रश करून मी आंघोळ केली आणि इथून पुढं आम्हाला पायी प्रवास करायचा होता. त्यासाठी आम्ही सर्वांनी नाश्ता केला आणि आमचा पायी प्रवास सुरू झाला. आणि मी कुठं आलो होतो तर मी आलो होतो रायगडला. रायगड म्हणजे साक्षात स्वराज्याचं मर्दानी प्रतीक. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच किल्ल्यावर स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि हाच किल्ला मराठ्यांच्या पराक्रमाचा साक्षीदार आहे. आम्ही पायऱ्या चढत वरी जात होतो तेव्हा मनामध्ये फक्त छत्रपती शिवाजी महाराज होते. प्रत्येक पावलावर शिवरायांचा पराक्रम जाणवत होता. पायऱ्या चढताना डोंगरातून येणारा वाऱ्याचा मंद झोत मनाला ताजंतवानं करत होता. हा सह्याद्रीचा डोंगर पाहताना शिवाजी महाराजांचा पराक्रम आठवत होता. याच डोंगरांनी मावळ्यांना आश्रय दिला, त्यांच्या रणनीतीला बळ दिलं. इथं असणारा प्रत्येक बुरुज, प्रत्येक डोंगरकडा शिवरायांच्या गौरवाच्या कहाण्या सांगतोय. या डोंगरांनी रायगडला फक्त संरक्षणच नाही तर एक अविस्मरणीय सौंदर्य पण दिलं आहे. 400-500 पायऱ्या चढल्यानंतर थकवा जाणवत होता, पण डाव्या बाजूला सह्याद्रीच्या डोंगरांनी बनलेली हिरवी चादर आणि खोल दरीचे दृश्य बघितल्यावर थकवा हा माझा विसरत होता. पाय थकले होते, पण मनातली जिद्द आणि रायगडच्या किल्ल्यावर पोहोचण्याची आस आपोआप मला पुढे ढकलत होती. साधारण अर्ध्या मार्गावर आल्यावर एका छोट्या दुकानात थांबलो. इथे असणारे हे पिवळे लिंबू जणू मला हाक मारत होते. त्या काकांनी ग्लास भरला आणि तो मला दिला. पहिला घोट घेतला, सगळा थकवा क्षणार्धातच गायब झाला. यापुढील रायगडवरचा पुढचा प्रवास पुढील व्लॉगमध्ये पाहू. फॉलो केले नसेल तर नक्की फॉलो करा.